मोरया मित्र मंडळाच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन. मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील मोरया मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संबंधित हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सरळगाव परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. उपस्थित महिलांचे मंडळाच्या वतीने औक्षण करून प्रत्येक महिलेला सप्रेम भेट देण्यात आली. उल्लेखनीय बाब म्हणजे मोरया मित्र मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेल्या गणपतीचा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिलांना ठाणे जिल्हा परिवर्तन संघटनेच्या अध्यक्षा व ज्येष्ठ समाजसेविका सुवर्णाताई ठाकरे मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपण पावले उचलली पाहिजेत, तसेच व्यसनमुक्तीसाठीही प्रयत्न करणे गरजेचे आहे. यावेळी एकादशी मंडळाच्या अध्यक्षा नाथा शिंदे व सामाजिक महिला कार्यकर्त्या शिंदेताई, सरळगाव ग्रामपंचायत सरपंच अलका दिनकर, त्याचबरोबर मोरया गणपती मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मोरया मित्र मंडळाच्या वतीने सर्व उपस्थित मान्यवरांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र खरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.